जळगाव शहर महानगरपालिकेची रणधुमाडी सुरू असून प्रभाग क्रमांक तेरा क मधून वैशाली अमित पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे तडा जाऊ देणार नाही आगामी काळात प्रभागाच्या विकासासाठी वाटचाल राहील जनतेने सेवेची संधी द्यावी असे प्रतिपादन यावेळी भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक तेरा क उमेदवार वैशाली अमित पाटील यांनी प्रसार माध्यमांची माहिती देताना म्हटले आहे या संदर्भात नेमकं काय म्हटलं आहे ते जाणून घेऊयात मी आज, आज प्रभाग क्रमांक तेरा मधून हो भारतीय जनता पक्षाकडून मी आज माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे मी वैशाली अमित पाटील आमचे सन्माननीय नेते मोदीजी देवेंद्र फडणवीस जी आदरणीय गुरी गिरीश भाऊ महाजन राजमामा भोळे मंगिता चव्हाण तसेच भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी यांचे मी आज आभारी आहे त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला मी माझ्यापरीने माझ्या वार्डाचा विकास सर्वांगीण विकास कसा होईल याकडे माझं सर्वात आधी लक्ष आहे थँक्यू कोणत्याही विकासाचे मुद्दे सर्वांगीण विकास, <laughs> <początku> <नहीं। था। laughs> विकास म्हणजे स्वच्छता घंट्या गाड्या कशा व्यवस्थित येतील गटारी कशा साफ होतील कारण महिलांना याचे खूप त्रास होतो मी सुद्धा एक सामान्य गृहिणीच आहे मला जेव्हा एखादी जे दिवशी जर कचरा गाडी नाही आली किंवा रस्ता माझा साफ नसता तर मला जे अडचणींना सामोरं जावं लागतं की ज्याप्रकारे मला ती अस्वच्छता बघून जसं अस्वस्थ होतं ना त्या भाग त्या प्रश्नाकडे मी सर्वात आधी लक्ष देईल तुमच्या प्रभागामध्ये एम पी उमेदवार कोण कोण फॅनल झाले बीजेपीचे शिंदे गटाचे बीजेपीचे आमचे आम्ही तीन जण आहोत हॅलो गाईज प्लीज लाईक कॉमेंट अँड सबस्क्राईब आवर चॅनल